नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय हवाई दलातील पुरंदरच्या वीरपुत्राला दिली अखेरची मानवंदना. डेंग्यूमुळे झाला दुर्दैवी अंत. पुरंदरच्या दिवे येथे शासकीय इतमामात अंतिम संस्कार. दिवेतील रहिवासी भारतीय हवाई दलातील स्क्वाड्रन लीडर या वरिष्ठ पदावर नागालँड येथे कार्यरत असणारे विजयकुमार ज्ञानेश्वर झेंडे वय छत्तीस यांचे अकस्मात डेंग्यूच्या आजारानं निधन झाले. त्यांच्यावर दिवे या त्यांच्या गावी शासकीय अंतिम संस्कार करण्यात आला. यावेळी भारतीय हवाई दलातील, सैन्य दलातील वरिष्ठ अधिकारी, सैनिक उपस्थित होते. त्यांच्याकडून विजयकुमार यांना मानवंदना देत तीन फेऱ्या झाडून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सेवानिवृत्त सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, पुरंदरचे उपविभागीय अधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत, सासवडचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब कामते, राहुल शिवाळे, दिलीप वाल्हेकर, पुरंदर तालुका पत्रकार संघाध्यक्ष योगेश कामते यांच्यासह माजी सैनिक संघटनेचे सभासद यांनी पुष्पचक्र आणि पुष्प वाहून श्रद्धांजली वाहिली. यावेळी हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. विजयकुमार हे सुट्टीवर आले असताना त्यांना डेंग्यूची लागण झाली आणि यामध्ये त्यांचे निधन झाले. त्यांच्या पाठीमागे आईवडील, पत्नी, भाऊ, बहीण, चुलते असा परिवार आहे. तर त्यांचे वडील ज्ञानेश्वर झेंडे हे पोलीस खात्यात उपविभागीय अधिकारी म्हणून निवृत्त झाले आहेत. विजयकुमार यांनी आपली देशसेवा बजावत असताना भारत रशिया युद्ध सरावात भारताचे प्रतिनिधित्व केले होते. तर कोरोना काळात इंडोनेशिया येथून ऑक्सिजन आणण्याचे महत्त्वपूर्ण जबाबदारी त्यांनी पार पाडली होती. पुरंदरच्या या वीरपुत्राचा असा अंत ही अत्यंत दुर्दैवी घटना असून डेंग्यूसारख्या आरोग्यघातक आजारावर पुरंदरमध्ये आरोग्य विभागाचे नियंत्रण नसल्याची मोठी खंत यावेळी नागरिकांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.